फुल पब्लिक आहे आज टेम्पल.
मेरी माती सुंदरिया ओ अमृत बरसे बदरिया, ओ मेरी माती सुंदरिया ओ अमृत।
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, आता नवीन ब्लॉगमध्ये आपला स्वागत आहे. तर आम्ही आज चाललो आहोत वैष्णवदेवीला आणि बांद्रा स्टेशनला पोचलो. आता इथून आमची ट्रेन आहे साडे अकराची, तर ट्रेनमध्ये गेल्यावर भेटू. हा बघा बांद्रा टर्मिनस, आम्ही स्टेशनला आलो. चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. हे किती नंबरला आहे आपला ट्रेन? सहा नंबर नाही दिसत येऊ. पब्लिक चाललेली आमची सर्व. सहा नंबर स्टेशनला आमची गाडी लागलेली आहे आणि आम्ही सहा नंबर स्टेशनला चाललो. हे बघा सर्व पब्लिक. फायनली ट्रेन लागलेली आहे आपली. आता याच ठिकाणी आपला डब्बा आहे, त्यामध्ये आम्ही आता जाऊन बसणार आहोत. हा बघा हा डब्बा आहे आणि या साईडला फोटोशूट वगैरे चालू आहे सर्व. फायनली आता ट्रेन सुटली आमची बांद्रावरून.
ओ मेरी माती सुंदरिया, ताली बजाए बाजी। वो सामने बरसे बदरिया, वो मेरी माती सुंदरिया, ओ अमृत बरसे बदरिया, वो मेरी माती सुंदरिया, ओ अमृत सार, ओ तूने मुझे बुलाया, वो तेरा बालिए माँ, वो मैं आया मैं आया तेरा बालिए, वो तूने मुझे बुलाया तेरा बाली माँ, वो मैं आया मैं आया तेरा बाली माँ, वो तेरा बालिए, वो बारा बालिए माँ, वो मंदिरा बाली माँ, वो तूने मुझे बुलाया तेरा बाली माँ, वो मिलके बोलो, वो बातें बोलो, वो ताली बजा लो, वो कैमरे वालो, वो बम्बे वालो, वो बातें बोलो, वो ऊंचा बोलो, वो ऊंचा बोलो, वो मैंने दुनिया, वो बच्चे बोलो, बोले सारो इत बन जा रामा, सब दिया मंजिल तेरा दोबारा माँ, ए ऊंचे पर्वत लंबा रस्ता माँ ऊंचे पर्वत लंबा रस्ता माँ, वो पल मेरे ना पाया तेरा बालिए माँ, वो मैं आया मैं आया तेरा बाली माँ, वो तूने मुझे बुलाया तेरा बालिए माँ, वो मैं आया मैं आया तेरा बालिए, वो मिलते बोलो जय माता दी, वो बातें बोलो जय माता दी, ताली बजा लो जय माता दी, वो बम्बे वालो जय माता दी, आते बोलो जय माता दी, वो चंदे वाली जय माता दी, वो जम्मू वाली जय माता दी, ताली बजा लो।
तर डॉमिनोज पिझ्झावाला आला आहे ऑर्डर घेऊन आमची. हे बघा पिझ्झा आहेत आमचे,
हे बघा पिझ्झा आमचा.
पिझ्झा मागवलेलं आणि आता ऑर्डर आलेली आहे आम्हाला.
हे सगळं आपल्याला घे दे दे. ये ये नाही लाया गया.
पिझ्झा आलेला आहे आता आमचा पार्सल. आता बघूया आम्ही टेस्ट करून बघतो कसा लागतो तो. हा बघा
ही बघा कोण वाला मग या ना भेटला ना आपल्याला. अं, पनीर
कसा आहे, चांगला आहे का?
वास भारी आहे. छान आहे छान, अजून उघडलंच नाही मी. छान आहे छान आहे छान आहे.
खाऊन घ्या आता. प्रिन्स पिझ्झा कसा लागतो? हा चांगला आहे का? हा बघा सँडी कोहली. फायनली आता आम्ही स्टेशनला पोहोचलो तिवीला, जम्मू तवी आहे बघा. आता इथून आम्हाला बस आहे, बसमधून आम्ही आता कटराला जाणार आहोत. या साईडला पूर्ण पब्लिक आहे आमची. फायनली आता आम्ही रूममध्ये पोहोचलो आणि रूम बघा कसं आहे, एकदम भारी आहे आणि रूममधूनच व्ह्यू पण आहे. हा बघा देवीचं मंदिर. आता रात्रीचं अडीच वाजल्यात आणि दर्शनासाठी आम्ही जाणार होतो, पण यात्रा पास आता बंद आहेत, तर साडेपाचला चालू होणार आहेत. तर आम्ही इथून चारला निघणार आहोत दर्शन करण्यासाठी. तर तुम्हाला सकाळचे दाखवीन आता सर्व काही, ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता सकाळचे सहा वाजलेत आणि आता आम्ही निघालो. पहिला नाश्ता करू, नंतर दर्शनाला सुरुवात करणार आहोत चढायला. तर बघूया आता जाऊन नाश्ता काय काय ते, मग नाश्ता करून घेऊ आणि लगेच निघू. नाश्त्याला बघा पुरे, उसल पुरी भाजी आणि यामध्ये शिरा आहे, कॉफी. इथं आमचा नाश्त्याचा डिश रेडी झालेली आहे पूर्ण आणि आता आम्ही खाऊन निघणार आहोत लगेच ट्रॅकिंगला.
नाश्ता करून झालेला आता आमचा. आता आम्ही चाललो बाहेर, बघूया काय वातावरण आहे तो. तर बाहेर पूर्ण पाणी पडतो, वादळ सुटलाय. हा बघा इकडं वादळ सुटलाय, पाऊस पडतो भरपूर. ट्रॅकिंगची पण पूर्ण आता हालत खराब होणार आहे, पूर्ण पाऊस पडतोय इथं आता. Journey start. मला I D पण भेटलेला आहे, I D वगैरे दिलेला आहे आणि आम्ही चालत आता चालत सर्वजण चालतच चाललेत. घोडा बिडा काय केलेला नाही, सर्वजण आम्ही चालतच चालून आता बघू क-, किती किलोमीटर आहे आणि कसं वाटतं चालण्याचा प्रवास. सात वाजून सहा मिनटं झालेत. किती टाइम होते ते चेक करू नंतर, किती तासामध्ये चढतून आणि किती तासामध्ये उतरतून ते. इमर्जन्सीसाठी ॲम्ब्युलन्सची पण सेवा इथं. चालायला काही तेवढं वाटत नाही, पण पाऊस पण त्या जाम पडतो आणि हवा पण जास्तच आहे. भवन अजून पाच किलोमीटर आहे, अजून आम्ही चालतो इथं. आणि पावसाने खूप हैराण केलं आता, थंड वातावरण झालेलं आहे खूप. पावसाने पण आज मजबूत हजेरी लावलेली आहे आणि आम्ही लस्सी घेतलेली आहे. चालताना काय वाटत नाही, पण पावसामुळे थोडा त्रास होतो. अजून पाऊस काय थांबत नाही आणि काहीतरी दीड किलोमीटर आलाय, अजून काय भवन दिसत नाही. अजून आमची ट्रॅकिंग चालूच आहे, बघू आता अजून किती चालत आहे. आता मंदिर दिसायला लागला, एक किलोमीटर राहिला आहे अजून.
फर्स्ट टाइम एवढं चाललो, काय आता वाटत नाही. देवीच्या भवन जवळ आलो आता. लाईफमध्ये फर्स्ट टाइम चाललो तेवढा. फायनली आता भवन जवळ पोचलो. हा बघा भवन, जय माता दी, माता राणी का भवन, भैरवनाथ दर्शन. भाऊ यांचा हार जरा.
जय माता दी.
दुसरा दिवस आहे आज आणि आम्ही चाललो आता पटनी टॉपला. रोड बघा एकदम डेंजर आहे, खतरनाक रोड आहे एकदम. वलनाची रोड. हा ड्रायव्हर आहे आमचा. या साईडला आमची पब्लिक आहे पूर्ण. आय कसं वाटतं, कसं वाटतं?
गार वाटतंय.
भरतेच बाई आमचा इथं.
खूप थंडी आहे मित्रांनो, या आणि मजा घ्या बर्फाची.
ए, खाली बघ तो.
आता फायनली इथं आता गारा पडायला लागल्या बघा. मोसम चेंज झाला तर गारा पडायला लागल्या. प्लस इथं आता पाऊस आणि गारा पडतात. हे बघा गारा पडलेलाच पूर्ण. आणि या साईडला आमची पब्लिक आहे सर्व मॅगी खातं गरम गरम.
हो त्याला एक सांगा.
मॅगी का स्वाद, बाहेर गार. आता इथंच मला वाटते बर्फ साजल गारं भरून. बर्फ चालू.
तर
बाकी देख लो, बर्फ में जाने के लिए कोट शूज रहेगा अपने पास.
दुकानच भेटलं यांना वाईन शॉपचा आणि या साईडला
हेलो हेलो, क्या हो रहा है?
वाईन शॉप आणि या साईडला होता वाईन. फुल बर्फ पडलेला आहे आणि पुरं गाडी स्लिप मारतं, त्याच्यामुळे आमची गाडी इथंच आहे. आणि या साईडला आम्ही फोटोशूट करतो आता. सर्वजण या साईडला फोटोशूट करतात कारण पुढे गाडी स्लिप मारतात, त्याच्यामुळे जाऊन नाही देत. तर कुल्फी झाली इथं पण. या साईडला पूर्ण आता बर्फच बर्फ आहे. बघा पूर्ण बर्फ आहे आणि वरती बर्फ चालू आहे हल्ली. फुल थंडी वाजते इथं. कुल्फी झालेली आहे. पटनी टॉप पूर्ण बर्फ थंडावा. हे बघा सर्व आता लेट झालेले आहेत कारण आमचीच पब्लिक मेकअप करायला बी ना टाइम लागतं आणि सर्व गेलेले आहेत. अं, आता हीच आम्ही लेट झालेलो, त्याच्यामुळे आता रिक्षा केली आम्ही इथूनच.
दोन्ही साईडला दोन बसतात.
हे बघा मेकअप वगैरे केलेलं आहे,
चित्र चांगले ते.
त्याच्यामुळे आता आम्ही रिक्षा केलेली आहे कारण अं, दीड वाजता गो- वाघा बॉर्डरला जायचं आम्हाला. आमचा ड्रायव्हर आहे आता. इधर से कितना मीटर है?
यहाँ से डेढ़ किलोमीटर.
डेढ़ किलोमीटर.
हाँ, डेढ़ किलोमीटर.
डेढ़ किलोमीटर है इधर से. गोल्डन टेम्पलची एरिया बघा किती भारी आहे. तर आम्ही चाललो आतमध्ये. पब्लिक पण भरपूर आहे आज. या साईडला चप्पल स्टँड आहे. चप्पल जर तुम्ही आणलात तर इथं ठेवू शकता शूज वगैरे. आता आम्ही आतमध्ये चाललो गोल्डन टेम्पलमध्ये.
तो दिवस मी आठवण ठेवलं झाडात आज कसे यांच्यावर.
गोल्डन टेम्पलमध्ये एंट्री मारलेली आम्ही. हो हो, फुल पब्लिक आहे आज टेम्पल. Foreign public.
Bharat Pakistan border, Wagha border.
फुल क्राऊड.
जय हिंद. सेरेमनी परेड समाप्त ना हो, सभी दर्शक अपने अपने स्थान पर बैठे रहें. परेड समाप्ति के पश्चात ही अपने स्थान को छोड़ें. वो स्टेडियम से बाहर निकलने के लिए स्टेडियम के मुख्य द्वार, स्वर्ण जयंती द्वार एवं स्टेडियम में बने एग्जिट माता की, भारत माता की, हिंदुस्तान, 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 वंदे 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 वंदे.
राष्ट्रीय उतारने की अनुमति श्रीमान प्रदान की जाती है।
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। हिंदुस्तान, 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 हिंदुस्तान। वंदे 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 वंदे। मेरे साथ तीन बार हिंदुस्तान जिंदाबाद के नारे लगाएंगे। हिंदुस्तान, हिंदुस्तान, हिंदुस्तान जिंदाबाद, जिंदाबाद.
परेड आता संपलेला आहे आणि सर्वजण आता घरी चाललेत. फुल पब्लिक, फुल क्राऊड.